SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नागनवाडी पंचक्रोशीत गरिबांचा रामू डॉक्टर म्हणून परिचित असलेल्या डॉक्टर आर. एल. दळवी यांच्या स्मरणात दिला जाणारा डॉक्टर आर. एल. दळवी जीवनगौरव पुरस्कार निवृत्त चंदगड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आर. के. खोत आणि ज्ञानदीप वाचनालयाचे अध्यक्ष असिस कुटिनो यांना देण्यात येणार असल्याचे डॉक्टर अजयकुमार दळवी आणि विजयकुमार दळवी यांनी जाहीर केले. डॉक्टर आर. के. खोत यांनी गेल्या 40 वर्षात गोरगरीब रुग्णांची मनोभावे सेवा केली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून MBBS झालेल्या डॉक्टर आर. के. खोत यांची पहिली पोस्टिंग चंदगड येथे झाली. 1-2 वर्षांचा अपवाद वगळता त्यांची संपूर्ण सेवा चंदगड तालुक्यात झाली. नोकरीच्या सुरुवातीच्या काळात कुटुंब कल्याण कार्यक्रम ऐन बहरात होता. पुरुष नसबंदीकडे शासनाचे अधिक लक्ष होते. दिवसभर पात्र व्यक्ती आणायच्या आणि रात्री शस्त्रक्रिया करायच्या. त्यावेळी एका रात्रीत 22 शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम डॉक्टर आर. के. खोत यांनी केला होता. लेक वाचवा मोहिमेत ही त्यांचा अनमोल वाटा होता. कोरोना काळात चंदगड तालुक्यासाठी कोविड सेंटर उभारण्यात अनेक अडचणी आल्या, कारण चंदगडला समाज कल्याण विभागाची इमारतच नव्हती. त्यावेळी त्यांनी सेंट अग्नेल स्कूल व तुर्केवाडी येथे कोविड सेंटर सुरू करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्वतः गरिबीतून आल्यामुळे गोरगरीब रुग्णावर उपचार करताना कधीही पैशांचा विचार केला नाही. लोके शहराकडे वळत असताना संपूर्ण जीवन त्यांनी चंदगड तालुक्यासाठी समर्पित केले. निवृत्तीनंतरही चंदगड तालुक्यात ते सेवा बजावत आहेत. म्हणून त्यांच्या कार्याची दखल घेत यावर्षीचा डॉक्टर आर. एल. दळवी जीवनगौरव पुरस्कार त्यांना देण्यात येत आहे. तर दुसरा पुरस्कार ज्ञानदीप वाचनालयाचे अध्यक्ष असिस कुटिनो यांना जाहीर करण्यात आला आहे. असिस कुटिनो हे एका अनपेक्षित प्रसंगाने एका पायाने अधू झाले. आपण दिव्यांग झाल्याबद्दल त्यांनी परमेश्वराचे आभार मानून दिव्यांग आणि निराधारांचे प्रश्न घेऊन त्यांच्या उत्कर्षासाठी संघर्ष करण्याची भूमिका घेतली. स्वावलंबी संस्था स्थापन करून त्या संस्थेत सुमारे 6000 दिव्यांग आणि निराधारांना सामावून घेतले. एका एका व्यक्तीच्या अडचणी दूर करण्यात ते स्वतःला धन्य समजतात. कधी तहसील कार्यालय तर कधी थेट मंत्रालय ते गाठतात. नेटाने प्रश्न मांडतात. एक पाय नसलेली व्यक्ती धाडसाने कुबडी आणि काठीशिवाय मोटरसायकल चालवू शकते हेही त्यांनी दाखवून दिले आहे. संकट आल्यानंतर न डगमगता त्या संकटातून संधी शोधण्याचा त्यांनी चालविलेला उपक्रम स्तुत्य असून त्यांच्याही कार्याची दखल घेत असिस कुटिनो यांना डॉक्टर आर. एल. दळवी जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप रोख 11,000 रुपये व सन्मानपत्र असे असून गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता चंदगड येथील सोयरीक मंगल कार्यालय येथे आयोजित केलेल्या घरगुती कार्यक्रमात हा पुरस्कार वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर अजयकुमार दळवी यांनी केले आहे.